मराठा आरक्षणाच्या न्यायालयीन लढ्यासाठी सत्ताधारी मुद्दामहून चांगले वकील देत नाही. केशव पाटील जंजाळ, लोकजागर अभियानाचे नेते. सरकार मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला गांभीर्याने घेत नाही. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य चुकीचं. मागील कित्येक वर्षापासून मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात घ्यावा या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सतत रोडवरती लढाई लढत आहेत. त्यामध्ये कित्येक मोर्चे, आंदोलने त्यांनी काढले आहेत. मात्र सरकार सतत त्यांच्या हाती निराशा देत आहे व भूलथापा देत आहे, असा आरोप यावेळी लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांनी सरकारवर केला आहे. कारण सरकारने जर मराठा आरक्षणाच्या न्यायालयीन लढ्यासाठी चांगल्या अभ्यासू वकिलाची फौज जर न्यायालयात दिली असती तर आतापर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळाले असते. मात्र हे सत्ताधारी सरकार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गंभीर नसून ते फक्त उडवाउडवीचे काम करत असून वेळ काढूपणा करत आहे. तसेच आज सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वक्तव्य केलं आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये व त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश सरकारने काढू नये. हे वक्तव्य चुकीचं आहे. कारण मराठा समाज हा ग्रामीण भागात आजही हालापेष्टा भोगत आहे. याचे कारण आहे फक्त आरक्षण. त्याकरिता प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं वक्तव्य हे चुकीचं आहे. कारण मराठा समाज हा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना मानणारा समाज आहे आणि तो यापुढेही मानेल. मात्र त्यांना हे वक्तव्य करणं चुकीचं आहे, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे.
आरक्षण हा सरकारी कार्यक्रम नाही आणि घटनात्मक चौकटीत मोडत नाही असं प्रकाश आंबेडकरांनी वक्तव्य केलं आणि ह्याच्या विरोधात ते सगळे सोयऱ्याच्या विरोधात आता ते अध्यादेशाच्या विरोधात ते स्वतः उतरणार आहेत मैदानात असं त्यांनी वक्तव्य केलं आहे.
खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मी प्रकाशजी आंबेडकर साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि संविधानाचा खूप चांगला अभ्यास त्यांचा आहे, यात दुमत नाही आहे 100%. आणि मराठा समाज त्यांना कालही मानत होता, आजही मानतो, उद्याही मानत राहील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्मासाठी दिलेली घटना आणि त्यामधून दिलेला संविधानाचा अधिकार, या अधिकाराचा वापर करूनच खऱ्या अर्थानं एक वर्षापूर्वी या ओबीसीमधनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत नव्हतं. मी ग्रामीण भागात नाही येतो साहेब, आणि ग्रामीण भागाची आज एवढी वाईट परिस्थिती आहे, खऱ्या अर्थानं आमच्या ग्रामीण भागातल्या मराठा समाजाला माहीतच नव्हतं की आपल्या ओबीसीमधनं काही नोंदी असतील किंवा त्या सापडतील किंवा गव्हर्नमेंट त्यासाठी काम करेल. परंतु गेल्या एक वर्षापासून मनोजदादांनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं केलं त्या माध्यमातून आज त्यांनी 57 लाख नोंदी या सापडल्या कशा? मग घटनेमध्ये जो नियम बनलेला आहे 2004च्या GR नुसार नोंदी सापडल्या म्हणजे तो ओबीसी, आणि त्याच्यानुसार आज सरकारने घोषित केलं आहे 56 ते 70 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. हैदराबादचे गॅजेट त्या ठिकाणी सापडले, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सापडले आहेत. मग हे सगळं असताना हे घटनेच्या बाहेर नाही आहेत, हे संविधानाच्या बाहेर नाही ना. त्या ठिकाणी मनोजदादा एवढंच म्हणणं आहे, एक तर तुम्ही आम्हाला ओबीसीमध्ये सामावून घ्या 50%च्या आत, किंवा सगळ्या सोयीची अंमलबजावणी करा. त्यामुळं प्रकाश आंबेडकर साहेबांना आमची विनंती आहे, आपण जर त्या ठिकाणी सगळे सोयरीच्या अंमलबजावणी विरोध करत असाल तर त्या ठिकाणी 50%मध्ये मराठा समाजाला सामावून घ्या, मराठा समाज उपजात त्यांना सामावून घ्या, एवढी आमची विनंती आहे.
याच अनुषंगाने म्हणजे आंबेडकरांच्या वक्तव्याला धरून एक असं पण आहे की औरंगाबाद हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की कुणबी आणि ओबी मराठा हे वेगवेगळ्या जाती आहेत, मग सगळे सोयरे एकत्र कसे येतील?
नाही, खऱ्या अर्थानं सन्माननीय कोर्टाच्या बाबतीतल्या निर्णयात आपण काय बोलावं हे काही योग्य ठरणार जरी नसलं तरीसुद्धा आमचं एकच म्हणणं आहे, मराठा समाज आज संविधानाच्या घटनेच्या चौकटीत राहून मागणी करतोय हे 100% प्रत्येकाला मान्य करावं लागेल. सन्माननीय कोर्टाच्या समोर जे काही प्रेझेंटेशन व्हायला हवं होतं, सरकारी वकिलाच्या माध्यमातून असेल किंवा प्रायव्हेट वकिलाच्या माध्यमातून असेल, मला वाटतं कदाचित ते झालेलं नसेल. त्या ठिकाणी राज्य सरकार कुठे कमी पडतंय. हायकोर्टाच्या बाबतीमधल्या ज्या काही गोष्टी असतील त्या राज्य सरकारच्या वकिलांनी जर चांगल्या पद्धतीनं हैदराबादच्या गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट असेल किंवा ह्या ज्या 56-57 लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत ह्या जर प्रेझेंट हायकोर्टात करता गेल्या असत्या तर मला वाटतं कदाचित हायकोर्टाने हा जो काही निर्णय दिलेला आहे हा दिला नसता साहेब. कारण शेवटी संविधानामध्ये बसून चौकटीत बसूनच आम्ही मराठा समाज आरक्षण मागतोय ही बाब जोपर्यंत हायकोर्टाच्या निषेध आणल्या जात नाहीत आणि त्यासाठी राज्य सरकार कुठेतरी कमी पडते आणि त्यामुळं सरकारला मी टार्गेट केलेलं आहेत. आपण सत्तेत आहात आणि सत्तेत असल्यानंतर एका समाजाचा हा एक फार मोठा भाऊ आज मराठा समाज म्हणून महाराष्ट्रात वावरतोय, या समाजाला न्याय देण्याचं काम सरकारचं आहे. सरकारनं चांगली बाजू सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्टात असेल ही चांगल्या पद्धतीनं चांगली वकिलाची मोठी फौज जाऊन जर त्या ठिकाणी मांडल्या गेली तर 100% सुप्रीम कोर्ट हायकोर्ट या बाबीला नाकारू शकत नाहीयेत. ही वास्तविकता आहे. परंतु यात राजकारण होते. या ठिकाणी सत्ताधारी लोक मुद्दामून त्या ठिकाणी वकिलाची फौज देत नाहीयेत किंवा चांगल्या चौकटीत नियमात बसलेला असलेला सुद्धा त्या ठिकाणी कुठे डावलण्याचं काम आज या ठिकाणी होते. ही खंत आम्ही बोलून दाखवते साहेब.
काय नाव आपलं?
माझं केशव पाटील जंजाळ, मी ग्रामीण भागातनं भोकरदन तालुक्यातून येतोय.